तर नमस्कार मंडळी, जय शिवराय सगळ्यांना. मी आज आलेलो आहे श्री दुर्ग दुर्गेश्वर किल्ले रायगड याच्या पायथ्याशी असलेलं हिरकणीवाडी येथे आणि आज मी आलेलो आहे माझ्या शिवपंढरी ट्रेकरसोबत. आम्ही सकाळी ट्रेकसुद्धा केला आणि आज संध्याकाळी आम्ही या हिरकणीवाडीतल्या गावकऱ्यांसाठी, इथल्या लहान पोरांसाठी काहीतरी वेगळा उपक्रम घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही सगळ्यांनी chhava चित्रपट पाहिलाच असेल. तर आपल्या chhava चित्रपटामध्ये विकी कौशल जे हिंदी सिनेमाचे ॲक्टर आहेत, तर त्यांना तलवारबाजीचं जे प्रशिक्षण दिलेलं आहे हे आपल्या भारतीय युद्धकलेचे मेन जे कार्याध्यक्ष आहेत श्री प्रणय शेलार सर, तर यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी 3 वर्षाआधी आमच्यासोबत ट्रेकसुद्धा रायगडाचा केला होता. तर सांगायला खूप अभिमान वाटतोय मला की अशी जी व्यक्ती आज एका हिंदी चित्रपटासृष्टीमध्ये जी मोलाचं काम करून गेलेली आहे. तर आज या ठिकाणी हे इथे बघू शकता सगळे तलवारबाजीचा कार्यक्रम आपण या मुलांसाठी खास मुंबईवरून इथे घेऊन आलेलो आहोत. त्याच्यानंतर इथे आपण सादर करणार आहोत, त्यांच्यासाठी आम्ही स्क्रीनसुद्धा आणलेली आहे. तर chhava चित्रपट त्यांना या पडद्यावर दाखवणार आहोत. तर हा छोटासा प्रयत्न मी आणि माझी ही शिवपंढरी ट्रेकर्स मंडळी आज या लहान मुलांसाठी आणि या रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणी वाडीतल्या या गावकऱ्यांसाठी करणार आहोत. तर हा माझ्या आयुष्यातला एक छोटासा उपक्रम आहे, तर तो बघूया कसा काय सक्सेस होणार आहे. तर तुम्ही याचे साक्षीदार असणार आहात. तर चलूया, तर चला आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि या कार्यक्रमामध्ये काय काय घडणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो काय काय तयारी आम्ही केलेली आहे. तर इथे पाहू शकता, इथे चित्रपटासाठी आम्ही संपूर्ण स्क्रीनिंग केलेली आहे. त्यानंतर इथे लाईट लावलेला आहे मैदानामध्ये, कारण इथे आपलं प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. ही सगळी प्रात्यक्षिकाची शस्त्र आहेत. त्याच्यानंतर ही आपली बसलेली मंडळी, सगळी छोटी मंडळी, सगळी सीट फुल झालेली आहे. तर बघूया आजचा कार्यक्रम आपला कसा काय होणार आहे या मंडळींच्या सोबत. तर इथे आम्ही स्क्रीन लावतोय. तर सगळी मंडळी इथे जमलेत चित्रपट पाहण्यासाठी, बघा सगळी आतुरलेत. आणि ही आहे हिरकणीवाडी. आणि तोपर्यंत सुनील आपली गाणी सादर करणार आहे.
आवाज पाहिजे की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की क्या बात आहे. आत्ता असा आवाज पाहिजे ना आपल्याला. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
मी इथे बोलवतोय जे सर, म्हणजे त्यांचं नाव घेणं माझ्यासाठी ते मोठी गोष्ट असेल. तर ज्यांनी chhava चित्रपट आता सगळ्यांनाच माहिती आहे, पुन्हा मी काय सांगत नाही. तर ज्यांनी विकी कौशल सरांना प्रात्यक्षिकं दिलेली आहेत ते आपल्या इथे लांबून आलेले आहेत. तर सगळ्यांनी टाळ्यांच्या गडगडाटामध्ये प्रणय शेलार सर यांचं हार्दिक स्वागत करायचं आहे. पाहू शकता मागून येत आहेत सर. मूर्ती लहान पण कीर्ती महान, म्हणजे महाराजांची कृपा कोणाकोणावर असते तर आपल्या या मावळ्यावर आहे. यांनी रायगडसुद्धा खूप वेळा केलेला आहे आणि अशा हिंदी चित्रपटामध्ये यांना प्रशिक्षण देण्याचं काम मिळणं एका मराठी माणसाला ही साधी छोटी गोष्ट नाही आहे. तर पुन्हा एकदा सर तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तर मी आमच्यासोबत ट्रेकर्सला आलेले सरांना बोलवतो इथे. जाळगावकर सर हे स्वतः पोलीस असिस्टंट सिनियर इन्स्पेक्टर आहेत आपल्या मुंबईमध्ये. तर त्यांना सांगतो की सरांचं इथे स्वागत करावं. तर तेजस सर, टाळ्या झाल्या पाहिजेत, टाळ्या, कारण हा मौका येणार नाही. ही इतकी मोठी व्यक्ती या हिरकणी वाडीत परत कधी येईल सांगता येत नाही.
संजय दादा,
संजय दादा, तसेच जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हां, सर्वांकडे सर. तर सर्वांचे मनपूर्वक आभार. संजय दादा, आता मला वाटतं प्रणय दादाचे आपण प्रात्यक्षिकं पाहून घेऊया, कारण सगळीच मंडळी ते चित्रपटासाठी उत्सुक झालेली आहेत. पण त्याच्या आधी आपण आपलं रक्त असं सळसळवलं पाहिजे, बरोबर का नाही? तर ज्यासाठी आता आपण वाट बघत होतो ते आता आपण सुरू करतोय. तर सगळ्यांनी नक्की पहा आणि हे शिकण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनामनात जागी व्हावी. आणि कोणालाही वाटेल की हे मला फ्युचरमध्ये शिकायचंय तर आपले प्रणय दादा हे इथलेच आहेत, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता प्रणय दादा आणि त्यांची संपूर्ण टीम इकडे सगळं सादर करणार आहे, तर त्यासाठी त्यांचं स्वागत तुम्ही जोरदार टाळ्या वाजून करा. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, नमः पार्वती पते हर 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 हर.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमन महाराज रणधुरंदर गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक हिंदू पतपातशाह श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, हर हर
जय शिवाजी.
टाळ्या टाळ्या होऊन जाऊ द्या. हो.
जोरदार टाळ्या होऊन द्या, जोरदार टाळ्या, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, थोरवीर संभाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, शिवाजी. असताना मर्दानी खेळ जरी असला तरी ह्या खेळामध्ये भेदभाव नसतो लिंगाचा. इथे काही बरोबर, कारण की ही मी परमेश्वर म्हणणार नाही, हे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची देणगी आहे. कारण की त्यांनी एवढंच आहे की त्यांनी मा जगदंबेला आत्मसात केलेलंच आहे, पण सोबतच त्यांनी त्यांच्या मुलांना बाकी इतरांनाही ही प्रशिक्षण दिलेले आहे. कारण की ते बरंच म्हणत असतात, पुस्तकांमध्ये दिलेलं आहे की मर्दानी खेळ हा खेळ असतो, पण या खेळामध्ये सर्व काही सर्वांनी खेळणं आणि शिक्षण घेणं गरजेचं आहे. वीर बाजी प्रभूंना बघितलंय मुलांनी? वीर बाजी प्रभूंना बघितलंय का? लक्ष द्या. वीर बाजी प्रभूंना जसं जसं तुम्ही आता बघितलेलं आहे, तसंच आमचे खूप जवळचे मित्र जे आज इथं आलेले आहेत, ऋषिकेश कुंभार दादा, प्लीज रंगमंचावर या, खेळ मैदानावर या. कारण की दादांनी जसं दानपट्टा उचलला तर थोडंसं मागे वळा, थोडं मागे वळा, टाळ्या वाजवा प्लीज. हे काय असतं माहिती आहे ना, ही देवाची देणगी आहे, कळलं? हे जेव्हा पाहिल्यानंतरला मी स्वतः राहिलो नाही, कारण की मी वाट बघितली ना म्हणून माईक घेतला मी आज. वीर बाजी प्रभूंची आठवण आली. दादांनी जसं दानपट्टा चालवला, जसे हे पदार्थ बटाटे कापत गेले एक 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 एक, तसेच ह्या शूरवीरांसाठी एक थोडंसं सत्कार होऊन जाईल आपल्याकडून. आपले एक जवळचे मित्र प्रणय शितप यांच्या हस्ते हा सत्कार होईल दादांचा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
टाळ्या होऊन जाऊ प्लीज.
आणि शेवटचा जास्त वेळ नाही, बराच उशीर झालेला आहे, 11:15 वाजलेत. आणि इथे येण्याचं ज्यांनी नियोजन केलंय, ज्यांच्या डोक्यामध्ये हा विचार आला की आपण या गावामध्ये जाऊन असं काहीसं करावं इथल्या गावकऱ्यांसाठी आणि इथल्या लहान मुलांसाठी, तर आमचे शिवपंढरी ट्रेकर्सचे श्री तेजस शिरसाट सर जरा यांनी पुढे यावं. मूर्ती लहान कीर्ती महान आणि पडद्यामागचा जो कलाकार असतो, महानायक ज्याला म्हणतात, की ज्याच्यामुळे चित्रपट किंवा कोणतंही नाटक वगैरे जे प्रेक्षकांना पाहायला मिळतं, तर आज त्याच्या मागचा हात या सरांचा आहे. तर प्रणय दादा 2 मिनिटं येऊन यांचा शाल दे, यांचा सन्मान करावा, कारण तो गरजेचा आहे. प्रणय दादा, कारण प्रणय दादाला बोलवण्यापासून सगळ्यांना अरेंजमेंट करण्यापर्यंत सगळी फोनाफोनी, इथे रायगडाचं जेवण, आपल्या अंकेश दादा, अंकेश अवकीरकर याचा सुद्धा खूप खूप धन्यवाद. खूप छान जेवण आम्हा सगळ्यांना दिलं. त्यांच्या घरातल्या माता भगिनी असतील ज्यांनी आमच्यासाठी सगळं केलेलं आहे, तर खूप खूप सगळ्यांचे ऋणी आहोत. आणि माझ्यासोबतचे सगळे सहकलाकार इथे आहेत, सोपान दादा हे सुद्धा उत्तम असे ट्रेकर आहेत, त्याच्यानंतर सुनील दादा आणि मी स्वतः Nitin Pashte. माझ्यासोबत माझं स्वतःचं सांगतो तर मी सुद्धा एक युट्यूबर आहे. मी मुंबई ते अयोध्या स्कूटरवर केलेला आहे, स्कूटरवर मुंबई ते अयोध्या गेल्या वर्षी. आणि यावर्षी मी आत्ताच परवा महाकुंभला जाऊन आलो, जी 26 आपला कोणता दिवस, महाशिवरात्रीचं जे शेवटचं स्नान, ते मी मुंबई ते महाकुंभ अशी स्कूटरवरच राईड केलेली आहे. आणि स्कूटरवर बरेच असे आपले ट्रिप्स असतात. तर Nitin Pashte यूट्यूब चॅनल जर तुम्ही पाहिलं तर आजचा जो व्हिडिओ आहे प्रात्यक्षिकांचा आणि यांचे जे 22, 23, 24 हे सगळे तुम्ही हसलेला आहात ते त्याच्यावर येणार आहे. ठीक आहे, तर आता आपण थोडंसं टेक्निकल कनेक्शन करून घेतो आणि आपण मूवीला सुरुवात करूया. ठीक आहे, सगळे आहेत ना जोशमध्ये? श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर हर.
जमान कह देना अपने मालिक से, शेर नहीं रहा, लेकिन chhava अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
तर मंडळी पाहिलात ना किती सुंदर असा मर्दानी खेळ हा सादर केलेला आहे आपल्या प्रणयदादाने. आणि प्रणयदादा शिवगर्जना प्रतिष्ठान भारतीय युद्धकलेचा प्रशिक्षक आणि स्वतः अध्यक्षसुद्धा आहे. आणि जर तुम्हाला आता ह्यांनी जी प्रात्यक्षिकं दाखवली याच्या व्यतिरिक्त अजून बरीचशी आहेत, ती या शॉर्ट टाईममध्ये नाही दाखवू शकत. जर तुम्हाला असं काही शिकायचं असेल तर दादाचे क्लासेससुद्धा आहेत, दादा स्वतः शिकवतो. आणि chhava चित्रपटामध्ये तुम्ही पाहिलंच असेल दादाला स्वतः. तर दादा तुझ्याबद्दल थोडंसं सांग की कोणाला समज शिकायचं असेल ही आपली युद्धकला, भारतीय युद्धकला, कारण याचं ज्ञान जे आपण म्हणतो सेल्फ डिफेन्स, हे प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे आताच्या काळात, कारण प्रत्येकजण याच्यापासून ना लांबच चाललेला आहे.
नक्कीच.
तर तुझ्यामार्फत आणि आपल्यामार्फत सगळे जवळ येतील, तर जरा.
मी सगळ्या तुमच्या यूट्यूब चॅनलवरून सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करतो की प्रत्येकाने ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी त्यांच्या जवळपास जिथे कुठे काही युद्धकला शिकवत असतील तर तिकडे संपर्क करा आणि ही भारतीय युद्धकला आहे ती तुम्ही आत्मसात करा. आपल्या इथे दादरजवळ आणि ठाण्याला याचे क्लासेस चालवले जातात. यामध्ये पारंपरिक युद्धकलाचे सर्व प्रकार आपल्याकडे शिकवले जातात. त्यामध्ये काठी, तलवार, भाला, दांडपट्टा याचबरोबर इतरही काही शस्त्रांचे प्रकार आपल्याकडे मुलांना शिकवले जातात आणि त्यांना चांगल्या पद्धतीने प्रशिक्षित केलं जातं.
आणि मंडळी दुसरं म्हणजे दादाची आता तर ओळख आहेच, तर 2 वर्षाआधी आम्ही रायगडाचा ट्रेकसुद्धा केला होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा chhava चित्रपटामध्ये पाहिलं आणि पहिल्याच पाहण्यात मला काही कळलं नाही, तेजसनी मला नंतर फोन करून सांगितलं तुला कळलं का रे आपण कोणाला बघितलं पडद्यावर? मी म्हटलं नाही रे. तर त्याच्यामध्ये त्याने सांगितलं की अरे आपण ज्यांच्यासोबत ट्रेक केला होता ते स्वतः त्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. तर जेव्हा आपल्यातलीच व्यक्ती एका सर्टन लेवलनंतर मेहनत करून जी पुढे जाते तर त्याचं मला खूप छान वाटतं आहे आणि मी खूप प्राऊड फील करतो आहे. आणि जो आम्ही शिवपंढरी ट्रेकर्सने हा इथे एक कार्यक्रम एक म्हणतात ना या गावकऱ्यांसाठी एक पाऊल पुढे आणि त्यांनासुद्धा मोठ्या पडद्यावर, कारण इथे थिएटर्स अवेलेबल नाही आहेत, तर तेजसच्या मदतीने आम्ही इथे छोट्या पडद्यावर का होईना परंतु पूर्ण गावकऱ्यांसाठी जो आम्ही एक म्हणतात ना संधी, तर त्याबद्दल काय म्हणशील की आपण हा प्रयत्न केला सगळ्या गावकऱ्यांसाठी?
मी सर्वप्रथम शिवपंढरी ट्रेकर्सचे धन्यवाद करतो की त्यांच्यामुळे आम्हाला इथे रायगडमध्ये येता आलं आणि आमची युद्धकला ही इथल्या गावकऱ्यांसमोर आणि इथल्या छोट्या लहान मुलांसमोर सादर करायला मिळाली. दुसरी गोष्ट की ह्या भागामध्ये आपण श्री शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड भूमीत आहोत आणि इथे chhava ह्या चित्रपटाचं मोठ्या पडद्यावरती स्क्रीनिंग इथल्या सगळ्या लहान मुलांना आपण दाखवतोय शिवपंढरी ट्रेकर्सच्या अंतर्गत. सो त्यासाठी मी त्यांना भरपूर शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार मानतो.
आणि दादा, तुझं आणि रायगडचं जवळचं नातं तर असणारच आहे, तर त्याबद्दल सुद्धा थोडं.
नक्कीच. माझं जन्मगाव रायगड आहे. रायगडच्या पायथ्याला आचोळी म्हणून गाव आहे, त्या गावचं माझं जन्मगाव आहे ते आणि मी इथला स्थानिक आहे. परंतु दरवर्षी मी बऱ्याचशा कार्यक्रमांना रायगडवरती येत असतो, परंतु आपल्या ट्रेकिंग ग्रुपच्या निमित्ताने मला मध्ये मध्ये सुद्धा इथे तुमच्यासोबत येता येतं आणि हे माझ्यासाठी फार पर्वणी असते की मला पुन्हा एकदा रायगड अनुभवायला मिळतो. कारण का रायगड हा असा आहे की तुम्ही कितींदाही अनुभवला तरी तो तुमची भूक काय तिथे थांबत नाही, तुम्हाला तो पुन्हा पुन्हा नव्याने अनुभवासा वाटतो.
बरोबर.
सो फार सर्वांचे आभार मानतो मी.
आणि खूप खूप धन्यवाद. आणि जाता जाता शेवटचा प्रश्न, जे तू आता भारतीय युद्धकलेचं जे एक पाऊल पुढे जो विचार करतोयस, तर ही संकल्पना तुझ्या मनात सुरुवातीला कशी आली? म्हणजे कशी, कोण होता, काहीतरी एक तो असतो सूर्यकिरण जो आपल्या डोक्यात होतो आणि तिथून आपण सुरुवात करतो.
आता आपण शिवछत्रपतींच्याच आशीर्वादाने ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आहे आणि आपण एक हिंदू म्हणून ज्या पद्धतीने आपण समाजासमोर उभे राहिलेलो आहोत, तर आपलं एक कर्तव्य बनतं की ह्या पूर्वजांची जी काही युद्धकला आहे किंवा त्यांचा जो काही इतिहास आहे तो पुन्हा एकदा पुढच्या पिढीपर्यंत मांडावा. सो त्यातलाच एक प्रकार किंवा त्यातलाच एक पण म्हणता येईल की मी ते घेतलं होतं की भारतीय युद्धकला मी पुन्हा एकदा नव्याने नव्या पिढीसमोर मांडेल आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आमच्या मुंबई विभागामध्ये याचं प्रशिक्षण वर्ग घेत असतो, शाळा कॉलेजेसमध्ये याचे प्रात्यक्षिकं सादर करत असतो, जेणेकरून आपली कला इतर समाजापुढे जाईल आणि ती प्रत्येकजण आत्मसात करेल. परंतु छावाच्या निमित्ताने मला एक अशी संधी चालून आली की आपली ही युद्धकला एकाच वेळी आपण संपूर्ण जगभर एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरती प्रेझेंट करू शकू आणि तो जो मला चान्स मिळाला त्याचं मी त्या संधीचं सोनं केलं. आणि तुम्ही बघताय की त्या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने भव्यतेने जे काही युद्ध दाखवलेली आहेत तर त्याच्यामागे मेहनत जशी कलाकारांची आहे तर त्यांना घडवण्याचं काम हे आपल्याकडून झालं होतं, आपण निमित्त मात्र होतो आणि त्याचा आपल्याला फार अभिमान आहे की आपल्याकडून महाराजांची ही एक सेवा झाली.
आणि युद्ध केलं, सेवा झाली, सेवा. आणि चक्क जरी महाराज बघत असतील ना, म्हणजे त्यांचे आशीर्वाद जरूर दादाला लाभले असतील.
नक्कीच
तर दादा खूप खूप धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
तर मी या चॅनलचा आणि आपल्या व्हिडिओमार्फत सांगेन की कुठल्याही मात्या पित्याला आपल्या पुत्राकडून किंवा कोणाकडून जरी ही अशी युद्धकला शिकून घ्यायची असेल तर दादाचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि यांचे क्लासेससुद्धा चालतात. तर कसा वाटला एकंदरीत कार्यक्रम नक्की सांगा आणि अशाच आपल्या नवनवीन कार्यक्रमांसाठी आपल्या पेजला फॉलो नक्की करा. तर जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.